पाथरी शहरातील सूर्या लॉन्स प्रांगणात कर्मवीर ऍडव्होकेट एकनाथरावजी आवाड जिजा यांची सत्तरवी जयंती शहरात आज एक वाजता सूर्या लॉन्स प्रांगणात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कर्मवीर एकनाथरावजी आवाड यांच्या सत्तर या जयंतीचे औचित्य साधून संघर्षशील कार्यकर्ता सन्मान पुरस्कार सत्कार करण्यात आला. कर्मवीर एकनाथरावजी आवाड यांच्या जयंतीचे अध्यक्ष डॉक्टर मिलिंद आवाड हे तर कार्यक्रमाचे उद्घाटक अनिल मोरे, मच्छिंद्र गवाले, अजय पाथरीकर, भीमराव वैराळे, मिलिंद सावंत, परमेश्वर नवघरे, वामनराव सोनवणे, अशोकराव शेजूळ, आनंदभाई वैराग व मानवी हक्क अभियान संघटनाचे महाराष्ट्रातून पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आयोजन रघुनाथ कसबे, मानवी हक्क अभियान संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष यांनी केले.
एका कर्मयोग्याची, एका योद्ध्याची, मानवी हक्कासाठी पूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या नेत्याची, ज्यांचं नाव आहे ॲडव्होकेट एकनाथरावजी आवाड यांची सत्तरावी जयंती पाथरीमध्ये त्यांचे चिरंजीव, ज्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये गाजले जातं, तेही मोठे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, संघर्षशील योद्धा आहेत. जवाहरलाल जे एन यू विद्यापीठामध्ये सिनियर प्रोफेसर आहेत. असे माझे मित्र ॲडव्होकेट मिलिंदजी आवाड, ज्यांना आम्ही सगळे प्रेमाने नाना म्हणतो, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. जिजा आमचं भूषण, जिजा आमचा अभिमान, जिजा आमचा स्वाभिमान. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले जिजा हजारो लोकांच्या मनामध्ये, लक्षावधी लोकांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुरोगामी विचार, विज्ञानवादी विचार, प्रगतिशील विचार आणि क्रांतिकारी विचार पेरला आणि आम्हा सगळ्यांनाही ती वाट दाखवली, समाजाला वाट दाखवली. समाजात वाट लावणारे खूप आहेत, पण वाट दाखवणारे खूप कमी आहेत. जिजांनी आम्हा सगळ्यांना वाट दाखवली आणि त्या जिजांना जिजांचं स्मरण करण्यासाठी माझा मित्र रघुनाथ कसबे मागच्या तीन वर्षापासून इथे जिजांची जयंती आपल्या लाडक्या नानांच्या आशीर्वादानं साजरी करत आहे. मला रघुनाथचाही अभिमान वाटतो.
आणि नानांचंही कौतुक वाटतं. इथं आज राज्याचे अध्यक्ष आमचे मित्र सेलूचे नवनूतन नगराध्यक्ष मिलिंद भाऊ, सगळी मंडळी आज इथे उपस्थित आहे. आपण सगळे उपस्थित आहात. मित्रांनो, देशाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. माझा आज हाच संदेश आहे जिजाच्या जयंतीच्या निमित्तानं. शिक्षण क्रांती अभियान आपण सगळे राबवूया. शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना शहाणं करूया, जागृत करूया. आणि या भारतातल्या सगळ्या लोकांनी शिक्षण घेतल्याशिवाय त्यांच्या आयुष्यात क्रांती होऊ शकत नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा म्हणणाऱ्या बाबासाहेबांच्या विचाराच्या पायीक होण्याची पात्रता आम्हा सगळ्यांच्या अंगी यावी, अशी मी बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या चरणी निश्चितपणे प्रार्थना करतो. आज या सगळ्या महामानवांना, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शाहू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वात या या देशातलं, या जगातलं सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्यांनी लिहिला, ज्याच्यात मानवी हक्क, म्हणजे नाना मला हे म्हणायचंय की मानव हक्क अभियानाचा मूळ ग्रंथच काय असेल देशातला, तर मानव हक्क अभियानाचा आहे संविधान हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे संविधानाला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, देशात लोकशाही नांदली पाहिजे, माणसांना माणसासारखं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. मानवी हक्क अभियान जिंदाबाद, आमचे जिजा जिंदाबाद. जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक मिनिट सर, मी आपला मी आपला माझी जेव्हा चित्रपट आला होता तेव्हापासून फॅन आहे. आज आपली भेट झाली. आपण कला क्षेत्रात जे गेले होते आणि ते कला क्षेत्र सोडून समजा दुसरी काही कला क्षेत्रामध्ये पैसा कमवण्यासाठी गेले होते का एक छंद होता आपला?
नाही, मी लहानपणापासून मला दोन तीन छंद होते. एक कविता करणे, नाटकात काम करणे, बरोबर, आणि प्रचंड अभ्यास करणे, म्हणजे तीन क्षेत्रात माझी आवड होती.
हम्म.
पण लहानपणापासून कलेबद्दल बोललात म्हणून सांगतो, लहानपणापासून अनेक नाटकात काम केलं, नाट्यस्पर्धांमध्ये भाग घेतला आणि योगायोगाने संधी आली, एका चित्रपटामध्ये नायकाची भूमिका आली. मोठे मोठे दिग्गज कलाकार सोबत होते, मी नाही म्हणू शकलो. डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले, अशोक सराफ, अश्विनी भावे तर माझी हिरोईन म्हणून ती होती.
निळू फुले, अश्विनी भावेजी. कसं वाटत होतं अश्विनी सोबत तुम्ही काम करत होता?
त्यांना विचारा कसं वाटत होतं. मला तर वाईट वाटण्याचं काही कारणच नाही. त्यांनाही विचारा. She is a very literate girl, M A philosophy आहे, अत्यंत बुद्धिमान आहे, हुशार आहे, अभिनय कौशल्य आहे. आणि या क्षेत्रामध्ये आपण अभिनय करत करत आलो आणि या क्षेत्रामध्ये एक संधी आली चित्रपटात जाण्याची, म्हणून मी ती संधी स्वीकारली, घेतली. आणि पुन्हा पुनश्च भरपूर ऑपॉर्च्युनिटीज आल्या, ऑफर आल्या, पण मी इकडे क्लास वन ऑफिसर झालो होतो शासनामध्ये एम पी एस सीकडून. मग निर्णय घेतला आयदर फिल्म ऑर शासन.
माझी आवड जास्त अभ्यासाची आहे, जास्त आवड लोकांसाठी आहे, लोकांसाठी काम करण्याची आहे. म्हणून आज मायबापांच्या कृपेने अगदी क्लास वनपासून सुरुवात होऊन राज्याच्या ग्रामविकास विभागाचा.
एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्मवीर ऍडव्होकेट एकनाथरावजी आवाड यांची सत्तरवी जयंती साजरी पाथरी या शहरामध्ये करत आहोत. या श जयंतीच्या निमित्तानं पाथरी शहरामध्ये जवळपास तीन वर्षापासूनचा हा ही परंपरा आहे. या परंपरेत प्रत्येक वर्षात मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांना ॲडव्होकेट कर्मवीर एकनाथरावजी आवाड या नावाने पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येते, सन्मानित करण्यात येते आणि याच्यापासून त्यांना ऊर्जा निर्माण होते. आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सॉरी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड यांनी जे काही जिजांच्या जीवनावरील एक पुस्तक लिहिलं आहे, त्यांच्या आत्मकथन आहे, काही अनुभव आहेत आणि त्यांनी या पुस्तकामध्ये शेअर केला आणि त्यांनी स्वतः ते लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामविकास मंत्री मंत्रालयातील माजी सचिव माननीय अनिल मोरे साहेब यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. अनेक या जयंतीच्या माध्यमातून उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. तरी <clears throat> या कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळपास महाराष्ट्रातून कार्यकर्ते आलेले आहेत. मानवी हक्क अभियानाचेच नव्हे तर याच्यामध्ये अनेक दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जिजांना बा बघितलेलं आहे, जिजांसोबत काम केलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज पाथरी शहरामध्ये त्यांच्या सत्तरव्या जयंतीनिमित्त आपली हजेरी लावलेली आहे. पुरस्कार वितरण सोहळा हा म्हणजे कार्यकर्त्याला उभारी देणारा आहे, कार्यकर्त्याला बळ देणारा आहे, कार्यकर्त्याला स्पिरिट देणार आहे आणि म्हणूनच या वर्षी प्रत्येक वर्षी आम्ही जिजांच्या नावे पुरस्कार देण्याचं ठरवलेलं आहे आणि तीन वर्षापासून देत आहोत, यापुढेही देत राहू आणि कार्यकर्त्याला लढण्याचं बळ या पुरस्कारापासून मिळतं. त्यामुळे ही परंपरा आम्ही तेवत ठेवणार आहोत, चालू ठेवणार आहोत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.